साम्राज्य न्यूज, सामान्यांचा असामान्य आवाज.
जुळे सोलापुर परिसरातील लोकांकरिता पालिकेच्या वतीने लसीकरण केंद्राची उभारणी करण्यात यावी, अशी मागणी नगरसेविका संगीता जाधव यांनी पालिका आयुक्तांकडे निवेदनाद्वारे केली आहे. वाढता कोरोनाचा प्रादुर्भाव लक्षात घेऊन योग्य ती खबरदारी घेण्याच्या सूचना जिल्हा प्रशासन व महापालिका प्रशासनाकडून देण्यात येत आहेत. याचाच एक भाग म्हणून शहराच्या विविध भागामध्ये लसीकरण केंद्रावर सर्वसामान्य नागरिकांकरिता लस उपलब्ध करून दिली जात आहे. पण जुळे सोलापुर परिसरामध्ये वैद्यकीय सेवा पुरवणाऱ्या महापालिकेच्या रुग्णालयाची कमतरता आहे. जुळे सोलापुर परिसरातील लोकसंख्येचे प्रमाण पाहून पालिका आयुक्तांनी जुळे सोलापुर परिसरातील लोकांकरिता दोन लसीकरण केंद्राची उभारणी त्वरित करावी, अशी मागणी प्रभाग क्रमांक 24च्या नगरसेविका संगीता जाधव यांनी पालिका आयुक्तांकडे निवेदनाद्वारे केली होती. नगरसेविका संगीता जाधव यांच्या निवेदनावर सकारात्मक विचार करत जुळे सोलापुर परिसरातील नागरिकांकरिता दोन लसीकरण केंद्रे उभे करण्याकरिता पालिका आयुक्तांनी होकार दिला असून लवकरात लवकर लसीकरण केंद्रे सुरू करण्यात येतील, असे अभिवचन पालिका आयुक्तांनी दिल्याची माहिती नगरसेविका संगीता जाधव यांनी दिली.
मागणी मी आयुक्तांकडे केलेली आहे, कारण जुळे सोलापुर भागामध्ये जवळजवळ लोकसंख्येच्या मानाने पाहिलं तर तिथं एकही आरोग्य केंद्र नाही आहे महानगरपालिकेचं. आणि हे नसताना लांब लोकांना फार लांब जावं लागतं लसीकरणासाठी. तर आयुक्तांकडे अशी मागणी केली की लसीकरण केंद्र आमच्या जुळे सोलापुर भागात व्हावं. तर आयुक्तांनीही ते मान्य केलेलं आहे. लवकरात लवकर जे लसींचं जे नियोजन आहे ते व्यवस्थित होईल आणि तिथे लोकांना लस उपलब्ध करून देऊ अशी आयुक्तांनी मान्यता दिलेली आहे. आणि आज आमची बैठक झालेली आहे कोविडच्या विषयी आमच्या झोनची. सर्व पदाधिकारी, महापौर, गटनेते सगळेच आमच्या त्या मीटिंगला होते. आणि जे काही कोविडच्या संदर्भात नियोजन आहे ते नियोजन कसं करावं, हॉस्पिटलची आणखी आपल्या महापालिकेकडून कशी निर्मिती करावी, या सगळ्या गोष्टीचा लेखाजोखा झालेला आहे. लवकरच काडादी मंगल कार्यालयाच्या तिथे उद्या किंवा परवा त्याचं उद्घाटन होत आहे. तिथे सगळ्या सुविधांनी सज्ज असं महापालिकेकडून एक कोविड हॉस्पिटल, कोविड केंद्र केलेलं आहे. तर माझी अशी मागणी होती, त्या मागणीला पॉझिटिव्ह असा होकार दिलेला आहे आयुक्तांनी त्यांना की ही वेळ येईपर्यंत आपण जेवढं शक्य आहे, जेवढं आपल्या हातात आहे, प्लीज विनंती आहे, मास्कचा वापर, सोशल डिस्टन्स जे प्रशासन वारंवार सांगतंय या गोष्टीची काळजी, स्वतःची काळजी आपण स्वतः घ्या आणि आहार, विहार आणि योग या गोष्टी आचरणात आणा आणि सकारात्मक तो आपला जो दृष्टिकोन आहे आणि सकारात्मक आपले विचार ठेवले तर हा कोविड आपल्यापासून लांब जायला वेळ लागणार नाही.